वनवासवाडी पवित्र मंदिरासमोर खेड जिल्हा परिषद मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे जिल्हा परिषदचे उमेदवार कामेश दिलीपराव कांबळे, त्याचबरोबर याच खेड गणातील पंचायत समितीच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार कोमल गायकवाड आणि उपस्थित सर्व, आत्ता ज्यांनी अतिशय थोडंच बोलले पण मार्मिक बोलले ते आमचे सहकारी भैया, आमचे जुने सहकारी आणि राजकारण समाजकारणामध्ये सातत्यानं बरोबर असणारे नाना, आत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले उमेदवार कामेश कांबळे, त्याचबरोबर गायकवाडताई, उपस्थित सर्व वनवासवाडीतील सर्व आबालवृद्ध महिला आणि बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी बोलत असताना खऱ्या अर्थानं मगाशी जे शिक्षक कोण होते त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं आपल्याला मार्गदर्शन केलं. गेले 5 वर्षामध्ये, 5 वर्षापूर्वी या ठिकाणी ज्यांनी प्रतिनिधित्व केलं आणि ज्यांनी ह्या ठिकाणी दिशाभूल करून शनी तुम्हाला खोटं अफवा पसरून शनी त्या ठिकाणी निवडून येण्याचं काम केलं. मला बसलेल्या महिलापैकी कुणीही सांगावं की या ठिकाणी महिला निवडून दिल्यानंतर ह्या तुमच्यामध्ये किती वेळा आल्या आणि किती वेळा येऊन शनी तुमच्या समस्या आणि तुमचे प्रश्न सोडवण्याचं त्यांनी काम केलं, हे सगळ्यांनी तुम्ही ह्या प्रसंगाला जाणून घेतलं पाहिजे.
एक लक्षात ठेवा, मागच्या वेळेस एक वेगळ्या पद्धतीचे दिशाभूल करून शनी या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळवलं गेलं. आज या तसं पाहायला गेलं तर त्यांचं मतदान हे कोंढवे विभागामध्ये आहे आणि कोंढवे विभागामध्ये मतदान असताना परंतु ते उभे राहतात कुठं? आपल्या विभागामध्ये. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्यांना काही पडलेलं नाही. त्यांना माहिती होतं की आपण 5 वर्ष या ठिकाणी आता फक्त काम करणार नाही, परत आपण आरक्षण लागलं की आपल्या त्या ठिकाणी कोंढवे विभागामध्ये जाणार आहे. त्यामुळं मागच्या वेळेस तुम्हाला फसवून त्या ठिकाणी मतदान घेण्याचं काम केलेलं आहे. आता तुमच्या हातामध्ये आहे, जे आपण कोंढव्याची जी पार्सल या ठिकाणी निवडून दिलेली आहे ती परत आपल्याला माघारी पाठवायचं काम बसलेल्यांचा सगळ्यांचं आहे. करणार आहे का नाही तुम्ही सांगा, मोठ्याने सांगा. त्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना पोटतिडकीनं काम करायचं आहे.
आणि आज तुमच्या सर्व महिलांची गर्दी बघून असं वाटतंय की जणू काही ही निवडणूक महिलांनीच हाती घेतली आहे का काय. तुमच्यामुळं खरं तर खऱ्या अर्थानं माझं टेन्शन निम्म झालेलं आहे. माझ्या माता भगिनींनो, जरी तुमचं विश्व हे छोटंसं असलं, किचन पुरतं घरापुरतं जरी मर्यादित असलं तरी तुम्ही सर्वजणी घर चालवता एवढं लक्षात ठेवा. ही खूप मोठी गोष्ट आहे. हे तुमचं महत्त्व हे कधी आम्ही सर्व कधी विसरू शकत नाही. आदरणीय नाना, तुमचं आणि तात्यांचे खूप जुने संबंध होते, स्नेहाचे संबंध होते, खूप आपले जुने ऋणानुबंध. माझ्या वडिलांचे आबांचे देखील तुमचे खूप चांगले संबंध होते. नाना, आज जरा वाईट वाटतं की तुमच्यासारखे जुने तत्वनिष्ठ राजकारणी आता दुर्मिळ होत चाललेत. राजकारण अलीकडे तत्वाचं राहिलं नाही. पण नाना, मी आहान पाटील तुम्हाला शब्द देतो, या सर्व तरुण पोरांना मी सोबत घेऊन पुन्हा एकदा तत्वाचं आणि सात्विक राजकारण हे परत आम्ही चालू करून दाखवू. आम्ही तुम्हाला शब्द देतो. माझ्या वनवासवाडीकरांनो, आज जरी या गावाचं नाव वनवासवाडी असलं तरी या विकासापासून वंचित असलेला हा वनवास संपवून टाका आणि कामेश कांबळे व कोमल गायकवाड यांच्या रूपानं, राष्ट्रवादीच्या रूपानं जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये पुन्हा एकदा विराजमान व्हा. धन्यवाद.
स्वर्गीय भाऊसाहेब महाराज, खासदार लक्ष्मणराव तात्या पाटील, त्याचप्रमाणे माननीय नामदार मकरंद आबा पाटील, माननीय प्रदेशाध्यक्ष shashikantshinde साहेब, खासदार लक्ष्मणराव पाटील, खासदार नितीन काका पाटील, त्याचप्रमाणे आन भैया साहेब, साहिल बाबा, सतीश अण्णा यांना माझ्यावर जो विश्वास टाकला आणि मला जी जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली त्यासाठी ह्या इथून पुढे येणाऱ्या काळात प्रत्येक तुमचं काम करण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे. माझ्याकडे पूर्वी कोणतेही पद नसताना शिंदे साहेबांच्या माध्यमातून, आबांच्या माध्यमातून मी तुम्ही बसलेल्या जागेवरचे पेवर ब्लॉकचं काम असेल, मागे जो सभागृह असेल, हा आपण आमदार फंडातून मंजूर केलेला आहे. आणि वनवासवाडीमध्ये बहुतेक भागातील झालेली कामे हे तेथील सदस्य असलेल्यांच्या माध्यमातून झालेले आहेत. प्रशासनाचा तगडा अनुभव माझ्या पाठीशी आहे. येणाऱ्या काळात तुमची जी काही कामं असतील ती सर्व मार्गी लावण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करीन. येणाऱ्या 5 तारखेला तुम्ही मला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून, त्याचप्रमाणे माझ्याबरोबर पंचायत समितीसाठी कोमलता आहेत, त्यांच्यासमोरील घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला येणाऱ्या 5 तारखेला आपण आशीर्वाद रूपी मला मतदान करा, एवढं मी आपणास आवाहन करतो आणि थांबतो.